अर्थव्यवस्थेच्या वेगवान वाटचालीमुळे देशात रोजगाराच्या मुबलक संधी, बेरोजगारीचं प्रमाण भविष्यात 3% खाली जाईल, मनसुख मांडविया यांनी लोकसभेत व्यक्त केला विश्वास. सरकारच्या अर्थसंकल्पात केवळ मुठभर व्यक्तींच्या कल्याणाचा विचार, सर्वसामान्यांवर अन्याय झाल्याचा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचा आरोप. दिल्लीतल्या शिकवणी वर्गात झालेल्या दुर्घटनेची चौकशी करण्यासाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं समिती केली स्थापन. चीनसोबत आज भारताचे संबंध चांगले नाहीत, चीननं नियंत्रण रेषा आणि द्विपक्षीय करारांचा सन्मान केला तरच संबंध सुधारणं शक्य, एस जयशंकर यांचं प्रतिपादन. वर्ष 2026 पर्यंत डिजिटल अर्थव्यवस्थेचं देशाच्या जीडीपीत 1/5 योगदान असेल. भारत डिजिटल क्रांतीच्या क्षेत्रात अग्रस्थानी, रिझर्व्ह बँकेच्या चलन अहवालात नमूद. दिव्यांगांना कर्ज देण्याची मर्यादा 50,000 रुपयांवरून 2.5 लाख रुपये करणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची माहिती. खरीप हंगाम 2023-24 साठी सोयाबीन आणि कापूस उत्पादकांना प्रति हेक्टरी 5,000 रुपये मिळणार, शासन आदेश जारी. आणि पॅरिस ऑलिम्पिकमध्ये बॅडमिंटनपटू लक्ष्य सेनची पुढील फेरीत धडक, तर पुरुष हॉकीमध्ये उत्कंठावर्धक लढतीत अर्जेंटिनासोबतचा सामना सुटला बरोबरीत.